नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आपण आलो आहोत नाटळमध्ये आणि या ठिकाणी श्री रामेश्वर देवस्थान त्या मंदिराचा हरिनाम सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि यासाठी आपण आलो आहे. तर सात दिवस पूर्ण हा सप्ताह चालणार आहे. या सर्वांची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर आपलं सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नाटळ रामेश्वर मंदिरकडे जायचो रस्तो तर या ठिकाणी सध्या काम सुरू आहे, त्यामुळे जरा थोडंसं रस्तो खराब आहे, पण ह्या या दोन तीन महिन्यात काम होईल पूर्ण. मग त्याच्यानंतर तुमका एकदम व्यवस्थित आणि रुंद असं रस्तो मिळतो. पूर्वी रस्तो पूर्ण अरुंद होतो, त्यामुळे गाड्यांका वगैरे भरपूर म्हणजे साईड देताना प्रॉब्लेम व्हायचे. आता चांगलं रुंद केलेली आहे. नाटळ या माझा मूळ गाव असा, त्यामुळे मी दरवर्षी या ठिकाणी येतोय आणि रामेश्वर मंदिरामध्ये जाण्याच्या आधी आपण इकडे दर्शन घेतो श्री देव गांगो व देव पुंडलिक माऊली मंदिरात. तर पहिल्यांदा आपण इकडे माऊली मंदिरामध्ये जाऊया, इकडे दर्शन घेऊन मग आपण जातलो रामेश्वर मंदिरामध्ये. कोकणातील जी जुन्या पद्धतीची मंदिरं असतात तर त्यापैकी एक ह्या असा कौलारू छप्पर, त्याच्यानंतर लाकडी खांब, खूप सुंदर असा या मंदिर असा. आणि त्याचनंतर मागे डोंगर तर एकदम पूर्ण भारीच वाटता. पावसात ज्यावेळी आम्ही गणपतीमध्ये येत होतो तेव्हा पूर्ण सगळी अशी हिरवी गार याकडे वातावरण असता आणि खूप मस्त असा वाटतं या ठिकाणी मंदिरात योग. खूप मस्त असा या मंदिर असा बघा, कौलारू छपरांचा लाकडी खांब असत आणि मंदिराचा परिसर असा तो पण आता पेवर ब्लॉक वगैरे लावून खूप सुंदर असं सुशोभित करण्यात आलेलो असा. बसाक वगैरे बेंच असत, समोर तुळशी माळा आणि दीपमाळा देखील असत. त्यानंतर या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी पाण्याची देखील सोय असा आणि समोर असा या ठिकाणी पार्किंग. तर आपण या ठिकाणी आपली गाडी पार्क केलेली असा. खूप सुंदर आणि खूप प्रशस्त असो या मंदिराचो परिसर असा. तर रामेश्वर मंदिरात तुम्ही येत असाल तर या मंदिरात देखील नक्की भेट द्यावा. लाकडी खांब आणि लाकडी छप्पर, खूप जुनं असं मंदिर असं. आता इकडे पेवर लादी लावलेली आहे, आधी पूर्ण या ठिकाणी जमीन होती. इकडे दोन मंदिर असतात, तर ह्या एक मंदिर आणि या ठिकाणी एक मंदिर असतं. दोन्ही मंदिर एकदम खूप जुनी असत, खूप सुंदर मंदिर असतात. प्रत्येक मंदिराच्या समोर दीपमाळा आणि तुळशी वृंदावन आणि काही पाषाणं असत. त्यासोबत या ठिकाणी विहीर देखील असा. मंदिराचा परिसर तर खूप सुंदर असा आणि सूर्यास्त देखील आता झालो असा. या मंदिराच्या बाजूकच या ठिकाणी हे काही विरगळ असत, तर ती देखील तुम्ही बघू शकतास. खूप सुंदर.
गांगोमाऊली मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण आता चाललो श्रीदेव रामेश्वर मंदिरमध्ये दर्शन घेऊसाठी. तर तिकडे देखील खूप सुंदर असं मंदिर असं आणि या सप्ताहानिमित्त मंदिरात सजावट खूप भारी एकदम करतात, तर तीच बघूनच मन प्रसन्न होता आणि मंदिर देखील खूप सुंदरच असं. तर आता आपण आता पुढे बघतलोच. श्रीदेव रामेश्वर नाटळ तर या ठिकाणी तुमका येवचं असं तर आपल्या मुंबई गोवा हायवेवरून kankavali शहरातून रेल्वे स्टेशनला एक रस्तो जाता, kankavali रेल्वे स्टेशनला, तर त्या रोडने सरळ यायचा. साधारण पंधरा ते अठरा किलोमीटर हा नाटळ kankavali शहरापासून आणि तिथून कनेडी बाजारपेठ लागतली. कनेडी बाजारपेठेमधून आपल्याक राईट घेऊचा. कनेरी बाजारपेठेमधून राईट घेतल्यानंतर तो सरळ रस्तो दिगवळ्याक जाता. तर त्याच रोडवर लेफ्ट साईडला रामेश्वर मंदिरासाठी बोर्डा लावलेलो एक कमानी आहे मोठी, तर त्या कमानीमधून आतमध्ये यायचा. तर तो सरळ रस्तो येता नाटळ रामेश्वर मंदिरामध्ये. खास रामेश्वर मंदिरामधील हरिनाम सप्ताहासाठी खूप सुंदर अशी लाइटिंग केल्याने या आणि या ठिकाणी खूप दुकानं देखील असत. या ठिकाणी नाटळकर बंधू स्वीट मार्ट, तर या ठिकाणी आपण घेतले आहेत नारळ आणि अगरबत्ती आणि आता आपण चाललो मंदिरामध्ये दर्शनासाठी. आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर इलो. तर या मंदिराचा नूतनीकरण सन दोन हजार अकरा ते बारा या सालामध्ये केल्याने आणि खूप सुंदर असं मंदिर या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं असा. या ठिकाणी लेफ्ट तुमका हातपाय धुण्यासाठी साठी पाणी आणि जागा असा. त्यानंतर इकडे चप्पल स्टँड देखील असा, तर या चप्पल स्टँडमध्ये तुम्ही चप्पल ठेवून मग त्यानंतर इकडे प्रवेश करू शकतास. खास हरिनाम सप्ताहानिमित्त मंदिराचा जो प्रवेशद्वार असा तर ताका खूप सुंदर अशी फुलांची आरास आणि विद्युत रोषणाई अशी केल्यानी असा आणि रेड कार्पेट संपूर्ण अंथरलेला असा. आणि इकडून आता आपण प्रवेश करूया मंदिर परिसरामध्ये. तर खूप सुंदर असा मंदिर शंकराच्या पिंडीच्या आकाराचा या मंदिर असा. पूर्ण मंदिर आज विद्युत रोषणाई आणि फुलांनी सजवलेलं आहे. आणि इकडून तर खूप मस्त असं मंदिराचा व्ह्यू आपल्याला बघूक मिळता. मुख्य मंदिर या शंकराच्या पिंडीच्या आकाराचा असा आणि त्यानंतर इतर देखील या ठिकाणी काही मंदिरं असतात, तर त्या मंदिरांका तुम्ही देखील भेट देऊ शकता. या ठिकाणी असा नाटकुळ मंदिर, तर या मंदिरात देखील तुम्ही भेट द्यावा, इकडे देखील दर्शन घ्यावा. आणि मंदिराचा परिसर खूप सुंदर असो रेड कार्पेटने सजवण्यात आलेलो असा. त्यानंतर इकडे ब बसासाठी देखील जागा असा, तर भाविक या ठिकाणी बसून खूप सुंदर असं या मंदिराचं दर्शन आणि मंदिर परिसरामध्ये वेळ घालवू शकतात. त्यानंतर या ठिकाणी अखंड असो हरिनामाचो गजर चालू असा, त्यामुळे त्याचा देखील आस्वाद या ठिकाणी तुम्ही मंदिर परिसरामध्ये बसून घेऊ शकतास. मंदिराच्या समोरील बाजूक या ठिकाणी दीपमाळ असा, त्यासोबत तुळशी वृंदावन असा. आणि इकडून आता आपण प्रवेश करतो मंदिरामध्ये. मंदिराच्या सभा मंडपामध्ये इलो आणि सभा मंडपाचे देखील जे खांब असत एका पूर्ण फुलांनी सजवल्याने, प्लस जा छप्पर असा त्या देखील खूप सुंदर असा फुलांनी सजवण्यात आलेला असा. आणि आता आपण इकडून जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येलो आणि हरिनाम सप्ताहानिमित्त खूप सारे भाविक लांबून लांबून या ठिकाणी श्रीदेव रामेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. ओटी भरूसाठी, नवीन नवस बोलूसाठी, नवस फेडूसाठी. तर खूप अशी गर्दी असा भाविकांची. आणि आपण आता थोड्याच वेळात श्रीदेव रामेश्वर याचं दर्शन घेतलं. आता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये येलो आणि या ठिकाणी खूप सुंदर असं श्री रा श्रीदेव रामेश्वर हे शिवलिंग असा महादेवांचा. त्यानंतर या ठिकाणी तीन नंदी देखील असतात, इतर देखील पाषाण असत. आणि आज अ, अ, या हरिनाम सप्ताहानिमित्त खूप सुंदर अशी या ठिकाणी देखील सजावट केलेली असा. खूप सुंदर असो गाभारो असा आणि या ठिकाणी सर्व भाविक असतात, ते ओटी भरतात, दर्शन घेतात, नवस वगैरे बोलायचे असतात ते बोलतात, नवस फेडतात. तर हे आता चौदा फेब्रुवारीपर्यंत हे संपूर्ण कार्यक्रम सुरू असणार आहे. तर तुम्ही देखील नक्की श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घ्या आणि या हरिनाम सप्ताहात भेट द्या.
Rameshwar मंदिर नाटळ माझ्या माहेरचा.
मंदिराचो गाभारो ह्यो पूर्ण गोलाकार शेपमध्ये असा आणि संपूर्ण गोल असे एक खांब असत. खूप सुंदर असो गाभारो असा आणि या ठिकाणी आपण नवस वगैरे जे बोलतो, अ, ज्या गाराणे वगैरे घालतो, तर या मंदिराचा संपूर्ण गोल जो गाभारो असा, तर या पोर्शनच्या खाली आपण उभा राहावा आणि या ठिकाणी अ, जे आपले नवस वगैरे का ते बोलायचे असतात. या ठिकाणी पुजारी असतात, अ, मंदिर ज्यावेळी ओपन असतात त्यावेळी, तर त्यांना सांगा तुम्ही या ठिकाणी गाराणं वगैरे घालू शकतास, नवस वगैरे नवीन बोलू शकतास. तर नक्की भेट देवा. सहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी अ, ह्यो अखंड हरिनाम सप्ताह असतलो.
खूप सुंदर असं भजन या ठिकाणी मंदिरामध्ये सुरू आहे आणि खूप सारे भाविक या ठिकाणी या हरिनामाचा आस्वाद घेत आहेत आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी बैठकीची व्यवस्था देखील खूप सुंदर अशी केलेली आहे. सहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी हा जो अखंड हरिनाम सप्ताह सुरू असणार आहे, तर या सप्ताहामध्ये नामवंत बुवांची भजनं देखील असणार आहेत, दिंड्या असणार आहेत, पालखी सोहळे असणार आहेत आणि त्यानंतर तेराव्या दिवशी या ठिकाणी देवाचे स्नान, तीर्थप्रसाद व सांगता सोहळा देखील होणार आहे. आणि चौदा तारीखला शुक्रवारी ज्यावेळी नववा दिवस असेल तर त्यावेळी महाप्रसाद आणि या ठिकाणी दशावतारी नाटक तर हे सादर होणार आहे. तर नक्की सहा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान या रामेश्वर मंदिराच्या हरिनाम सप्ताहाला नक्की भेट द्या. खूप सुंदर असा हा हरिनाम सप्ताह आहे. रामेश्वर मंदिर परिसरामध्ये या देवतांची देखील पाषाणं असतात, तर इकडे देखील नक्की भेट द्या. या ठिकाणी देखील या रामेश्वर हरिनाम सप्ताहाच्या दिवशी सर्व भाविक दर्शन घेतात, तर यांच्या देखील पूजा वगैरे होतात. खूप सुंदर अशी ही मंदिरं असतात. मंदिराच्या समोरच या ठिकाणी असा नाटकुळ मंदिर, तर या मंदिरामध्ये देखील तुम्ही दर्शन घ्यावा. मित्रांनो, आता मी मंदिर परिसरामध्ये बसलोय. खूप सुंदर असा भजन सुरू असा आणि अखंड ह्यो हरिनामाचो गजर सात दिवस सुरू राहतलो हा. खूप भारी वाटतं इकडे बसान. तर या मंदिरात जर तुमका देणगी वगैरे देवची असतात तर मंदिरातून दर्शन घेऊन गेल्यानंतर बाहेरच या ठिकाणी देणगी काउंटर असा, त्या ठिकाणी तुम्ही या मंदिरा देवस्थान ट्रस्टचे जे सर्व व्यक्ती असतात त्यांच्याकडे तुम्ही देणगी देऊ शकता, तुम्ही मदत करू शकता वस्तू रूपात, आर्थिक स्वरूपात, तर नक्की मदत करा. आठ फेब्रुवारीपासून या ठिकाणी दिंड्या आणि पालखी सोहळा असणारा. या मंदिर परिसरामध्ये हे रेड कार्पेट अंतरलेला आहे, तर याच्या भोवती पूर्ण दिंड्या आणि पालखी पूर्ण गोल रिंगण करतात. ढोल पथक देखील असतात. खूप सुंदर असं यो दिंडी आणि पालखी सोहळा असता. तर तो अनुभवासाठी या रामेश्वर मंदिरच्या हरिनाम सप्ताहात तुम्ही नक्की भेट द्या. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण आमचं मूळ गाव असा, त्यानंतर माका देखील या मंदिरामध्ये दर्शन घेऊ नंतर हे सगळं हरिनाम सप्ताह अनुभव खूप भारी वाटतात. तुम्ही देखील नक्की याचा अनुभव घ्यावा. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच खूप सुंदर असा ह्या आर्टिफिशियल फुलांचा गार्डन केल्याने खूप भारी वाटतं आणि रात्रीचा तर एकदम याच्यावर लाइटिंग सोडल्यानंतर खूप सुंदरच असा वाटतं. मंदिर परिसरात तुमच्या या ठिकाणी पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य मिळतं, ओटीसाठी लागणारे नारळ, अगरबत्ती, फुला, त्यानंतर प्रसाद वगैरे देखील संपूर्ण त्याची दुकानं असतात, हॉटेल्स वगैरे देखील असतात, तर ते देखील त्या ठिकाणी देखील नक्की भेट द्यावा. मंदिराच्या बाजूक ज्या ठिकाणी आपल्या भावाचं देखील दुकान असा, नाटळकर बंधू स्वीट मार्ट, सुहास नाटळकर, तर इकडे तुमका मालवणी खाजा वगैरे सर्व मिळतला, तर नक्की घ्यावा. त्याचसोबत या ठिकाणी पूजेसाठी लागणारे नारळ, अगरबत्ती असतात तर ते देखील भेटतले, तर नक्की आपल्या भावाकडून खरेदी करा. मंदिराच्या एकदम बाजूकच असा, समोर ज्या ठिकाणी आपण प्रवेश करतो त्याच्या बाजूकच नाटळकर बंधू दुकान असा.
आज पहिला दिवस असल्यामुळे आपण श्रीदेव रामेश्वराच्या हरिनाम सप्ताह अर्चन घेऊ केलेलो आपण आणि आता आपण चाललो घराकडे. तर पुन्हा आपण येतलो ज्यावेळी दिंडी आणि पालखी सोहळा असतो त्यावेळी. तर सहा ते चौदा फेब्रुवारी या दिवशी श्रीदेव रामेश्वर मंदिराचा हरिनाम सप्ताह ते एका नक्की भेट द्यावा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर आपला सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.